श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. चला तर मग आज आज आपलं विषय आहे नित्य स्वामी सेवा आपण जर करत असाल, आपल्या जीवनामधले संकटे, दुःख, दारिद्र्य दूर करण्यासाठी आपण श्री स्वामी समर्थ महाराजांची नित्यसेवा करत असतो. नित्यसेवामध्ये आपल्याला तीन अध्याय श्री स्वामी समर्थ सारामृताचे वाचन करायचे असतात. अकरा माळी श्री स्वामी समर्थ महाराजांचं जप करायचं असतं आणि एक माळ गायत्री मंत्र जप करायचं असतं. अकरा वेळेस तारक मंत्र. ह्या नित्यसेवा आपल्या आहेत. त्याचबरोबर ह्या नित्यसेवा आपण करतो, स्वामी महाराजांचे अनुभव आपल्याला येत नाही. आपल्या मनातले जे काही प्रश्नासाठी आपण ही सेवा करतो, जे काही आपल्या समस्या आहेत त्या समस्या निवारणासाठी आपण ह्या सगळ्या सेवा करत असतो. पण काय होतं, ह्या सगळ्या सेवा करूनसुद्धा आपले प्रश्न सुटत नाही. तर मग आपलं कुठं चुकतं का हे असं प्रश्न आपल्याला पडतं की आपण स्वामी महाराजांची इतकी सेवा केली, आपण एवढे मंत्र करतोय, दररोज नित्यनेमाने पाठ करतोय, अकरा माळी करतोय आणि आपण सगळं को कोशिश पण करतोय, काय आपले प्रश्न सुटायला मार्ग नाही. तर अशा वेळेस बघा काही आपल्याकडनं सुद्धा चुका होत असतात. आपल्याला तर एक हे <clears throat> एवढं आपल्या जीवनामध्ये एवढं आपले थोडे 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 म्हणून एवढे दोष लागलेले असतात की ते सगळे दोष नाहीसे झाल्यावरच आपलं चांगलं चांगले दिवस यायला सुरू होतात. म्हणजे आपण जसं जसं सेवा करत जातो तसं तसं ते दोष कमी कमी होत जातात. जेवढे आपले दोष आहेत, जेवढे जास्त दोष आहेत, तरी आपण कितीही सेवा केली तरीही त्याचा अनुभव आपल्याला लगेच येत नाही. तर आपल्याला सेवा करत असताना एकतर आपल्याला पेशन्स ठेवायचा आहे, थोडंसं आपल्याला सेवा करत जायचं आहे आणि थोडं वेळ द्यायचा आहे. कसं असतं, झाड जर आपण लावला तर लगेच त्या झाडाला फळ लागत नाही, तर त्या झाडाला पण उगवायला मोठं व्हायला वेळ लागतं. फळ ला लागण्यासाठी आधी कोंब येते, फुल येते, नंतर जाऊन फळ लागतं. आणि मग एकदा जर झाड लावलं तर ते झाड उगतं का, त्याला फळ येतं का, तर नाही. तर त्याच्यासाठी सुद्धा त्याला योग्य खत प टाकावं लागतं, त्याला पाणी टाकावं लागतं, सूर्यप्रकाशाचं येते भेटते की नाही ते पाहावं लागतं, तरच ते झाड जाऊन मोठं होतं आणि त्याच्यानंतर ते झाड जाऊन त्याला फळ लागतात. एकतर त्याला वेळ पण लागतो आणि एकतर त्या झाडाची देखभाल करण्यासाठी आपल्याला पाणी, खत ह्याची पण काळजी आपण घेत असतो. तशाच प्रकारे कोणतीही सेवा आपण करत असताना त्याला वेळ लागतं.
जसं आपल्या जीवनामध्ये तेवढे जे देव जेवढे काही आपले आधीचे जे दुःख आहेत, संकट जे काही आपल्या कळत न कळत आपण काही चुका केली असेल, कोणाचे मन दुखवले असेल, कळत न कळत काही आपल्याकडनं पूजा करताना म्हणा, बोलण्यामध्ये म्हणा, काही आपल्याकडनं छोट्या छोट्या गोष्टी चुका घडत असतात आणि ते आपल्या जीवनामध्ये ते जमा होत असतात आणि मग नंतर दुःखाचे दिवस येतात. मग आपण कितीही सेवा केले तरी ते दुःख जायला बघत नाही. तर ते दुःख, ते दोष नाहीसे होण्यासाठी, जेवढे जास्त दोष असतील ते दोष कमी होण्यासाठी आपल्याला जास्त सेवा करायची असतात आणि जास्त वेळ आपल्याला त्या प्र मर प्रश्न सुटण्यासाठी वेळ लागतो. आणि ह्या सगळ्या सेवा करत असताना बघा, आपण आपल्या जीवनामध्ये काय करतो, काही चुकासुद्धा <coughs> करत असतो. तर आपल्याला ह्या चुका केल्यामुळे सुद्धा आपल्याला अनुभव येत नाही आणि आपले प्रश्न सुटत नाही. एकतर श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करत असताना आपल्याला स आपल्या मनामध्ये विश्वास पाहिजे आणि स्वामी महाराजावर आपलं सगळं ग दुःख आहे ते त्यांना सोपून द्यायचं आहे. आणि महिला असो आणि पुरुष असो, आपण सेवा करत असताना मध्येच आपल्याला उठायचं नाही आणि कुणाला बोलायचं नाही. सेवा कंप्लीट झाल्यानंतरच आपलं दुसरं कार्य करायचं. एकाग्र मन लावूनच सेवा करायची आहे. आता आपण स श्री स्वामी समर्थ माळ जप करतो, मग आपण इकडं मोबाईल पाहतो, इकडे जप करतो, ही चुकीचं आहे. आपण भावेने श्रद्धेनं ती माळ जप करायची आहे. आणि गम आपण तीन अध्याय वाचत असतो, मग आपण मध्येच वाचतो, मध्येच बोलतो, मोबाईल फोनमध्ये बोलत असतो, मग ते लक्ष लागत नाही. तर आपण समर्पित भावानं आपल्याला स्वामी सेवा करायची आहे. म्हणजे ती तीन अध्याय वाचेपर्यंत आपल्याला मध्येच उठायचं नाही, मध्येच बोलायचं नाही. म्हणजे ते एकाग्रता राहतं आणि ते आपलं संबंध आपल्या मनानं आणि परमात्माशी आणि आत्माशी ते कनेक्ट होतं. त्या शब्दामध्ये त्या गुरु स्वामी चरित्र सारामृताचे जे शब्द आहे, ते ओव्या आहे, त्याच्यामध्ये एक स्वामीची कनेक्ट जोडलेला आहे. त्या व ओव्याचा अर्थ समजून घेऊन जर आपण ते तीन अध्याय वाचले तर आपलं मन आणि आपलं गुरु ह्यांचं कनेक्ट होतं आणि ते आपले दुःख आहे ते स्वामींना कळत असतात. म्हणून तर आपण नित्यसेवा करत असतो. हे स्वामींची तार जोडण्यासाठी आपण नित्यसेवा करत असतो. स्वामींचं संबंध घट्ट करण्यासाठी नित्यसेवा असते. आपण जर सेवा नाही केलं तर आपलं त्यांचं नातं कसं घट्ट राहील? म्हणून आपल्याला नित्यसेवा करायची असतात. ह्या सेवा करताना हे चुका अजिबात करू नका. तुम्ही एकाग्र मनाने चुका सेवा करा. दुसरी म्हणजे आपण कोणाला खोटं बोलू नये, खोटं बोलून फसवागिरीचे धंदे करू नये. आजकाल बघा छोट्या छोट्या गोष्टीला सुद्धा खोटं बोलायची सवय झालेली आहे. त्याच्यात आपलं काही स्वार्थासाठी सुद्धा कुणाला फसवागिरी करून आपण खोटं बोलत असतो. ह्याने सुद्धा आपले दोष लागले जातात आणि याच्यामुळे सुद्धा आपले प्रश्न लवकर सुटायला बघत नाहीत. तर आपण कुणाचं खोट खोटं बोलू नये आणि कोणाला खोटं बोलून फसवागिरी धंदा करू नये. आपल्या स्वार्थासाठी तर अजिबात खोटं बोलायचं नसतं. म्हणजे हळू आपण खोटं बोलत असतो ना, त्याचे दोषसुद्धा आपल्याला लाग लागतात. आपण स्वामी सेवा करत असतो, मग इकडं आपण खोटे बोलत असतो, मग स्वामीला सगळं काही कळतं. स्वामी अंतर्यामी आहेत, आपल्या हृदयात बसलेले आहेत, कणाकणामध्ये ते आहेत, त्यांना काही कळत नाही. स्वामी ही सगळं कळतं. म्हणून आपण सेवा करत असताना कुणाशी अजिबात खोटं बोलू नये. आता बघा, पुरुष लोक स्वामी सेवा करतात आणि आपल्या पत्नीशी उद्दंडसारखं बोलत असतात. ज्या घरामध्ये पत्नीचा मान सन्मान होत नाही, तिचा अपमान केलं जातं, त्या घरामध्ये कधीही सुख समृद्धी आनंद राहत नाही आणि लक्ष्मी माता तर त्या घरात जास्त वेळ टिकतच नाही. तर आपल्या पत्नीचं सुद्धा मान सन्मान करणं तेवढंच गरजेचं आहे. <clears throat> त्याचबरोबर आपल्याला स्वामी सेवा करत असताना नॉनव्हेज वर्ज्य आहे. स्वामी सेवा आपल्याला जर संकल्पयुक्त करत असाल तर अजिबात वर्ज्य आहे. तर तुम्ही नित्यसेवा करत असाल तर ज्या दिवशी आपण सेवा करतो त्या दिवशी खाऊन सेवा अजिबात करू नये. नॉनव्हेज खाऊन सेवा अजिबात करू नये. नॉनव्हेज हे वर्ज्य आहे. किंवा तुम्हाला एक दिवस जर तुम्हाला खायचा असेल तर एखादी दिवस तुम्ही ख सेवाखंड पाडून तुम्ही खाऊ शकता, पण खाऊन असं नॉनव्हेज खाऊन स्वामी सेवा करायची नसते. हे केल्याने असे केल्याने सुद्धा आपली सेवा वाया जाते, व्यर्थ जाते आणि ती सेवा आपली फलित होत नाही, मग आपले प्रश्न सुटत नाही. म्हणून आपण जर नॉनव्हेज खात असाल तर सेवा नॉनव्हेज खा ज्या दिवशी आपण खातो त्या दिवशी सेवा करणे टाळावे, इतर दिवशी तुम्ही सेवा करू शकता. तर ही माहिती शेअर करायची माहिती कशी वाटली, आवड आवडली असेल तर चॅनलला शेअर, सबस्क्राईब, लाईक जरूर करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि व्हिडिओ जास्तीत जास्त ग्रुपमध्ये शेअर करा. धन्यवाद. शुभदेव जाओ.